आणि ही मोठी बांगडी आहे ना, म्हणजे ही 5 बांगड्याची आहे, तर अशी पण घालायला खूप सुंदर दिसते. आणि ह्याची थोडीशी साईज मी मोठीच बनवलेली आहे, म्हणजे काय होतं की आपल्याला कधी पण घालायला आणि काढायला सोपी जावी, त्याच्यामुळे थोडीशी मोठीच बनवलेली आहे. आणि ह्या मी एक्स्ट्राच्या बांगड्या बनवून ठेवल्या होत्या, म्हणजे ह्या सेटमधल्याच आहेत माझ्या, पण थोड्याशा जास्त बनवून ठेवल्या होत्या, तर आपण अशा पण घालू शकतो. किंवा ही पण बघू शकता सिंगल आणि एकदम सुंदर, डेलीसाठी पण आपण अशी एक ह्याची पण बांगडी बनवू शकतो, खूप सुंदर दिसते. आणि हा आहे माझा सगळ्यात फेवरेट, म्हणजे तो रेड कलरचा पण आहे, पण हा माझा जो घागरा आहे ना त्याच्यावर बनवलेला आहे. तर आता मी तुम्हाला तो पण घालून दाखवते कसा दिसतोय ते. तर हा पण एक गोट आहे ना, म्हणजे छोटं छोटं मी 3-3 बांगड्याचे एक एक गोट बनवलेला आहे, काही 2-2 बांगड्याचा बनवलेला आहे. असं पण सिंगल घालू शकतो. सगळ्या ह्याला ना मी हेवी डेकोरेशन केलेलं आहे. तर आता मी हा आणि हा असं सिंगल घालायला पण खूप सुंदर दिसतो. म्हणजे वन पीस, माझ्याकडे वन पीस पण आहे ह्या सेम ह्याच कलरचा, तर त्याच्यावर जरी सिंगल जरी घातला ना तरी पण खूप सुंदर दिसतो. तर पूर्ण सेट आहे तो मी तुम्हाला अगोदर कसा दिसतो तो दाखवते. ह्याच्यामध्ये पण आपल्याला जर वाटत असेल की दुसऱ्या प्लेन थोड्याशा बांगड्या घालाव्या, म्हणजे ह्या सेटमध्ये जशा आहेत ना प्लेन बांगड्या तशा पण घालू शकतो. म्हणजे जेवढ्या आपल्याला हातामध्ये जास्त आवडत असेल ना तशा पण. मला ना हाच खूप मोठा वाटला, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यामध्ये ह्या कलरच्या नाही जास्त बनवल्या, म्हणजे एवढाच. हा पण खूप सुंदर दिसतो, बघू शकता. मला सगळ्यात जास्त हा जास्त आवडतो आणि तो पण आहे, पण सगळ्यात जास्त मला हा आवडतो, कारण की ह्याचा कलर पण खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन म्हणजे डेकोरेशन ते वगैरे खूप छान झालेलं आहे. आणि दोन्ही हातात घातल्या पण खूप सुंदर दिसते, बघू शकता. हे पण डेकोरेशन आहे ना, हे पण मी माझ्या चॉईस डिझाईन वगैरे केलेले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ह्या कशा बनवल्यात ह्या जर तुम्हाला म्हणजे बघायचं असेल, शिकायचं असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला म्हणजे अगोदर सिम्पल किंवा जशा हव्यात ना तशा डिझाईनवरती मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. आणि तुम्हाला जरी म्हणजे विकत जरी हवे असेल तर ते पण नक्की कमेंट करून सांगा. म्हणजे लोकली असेल माझ्याकडनं झाल्या तर त्या पण मी बनवेल. तर शक्यतो सध्या तरी मी फक्त म्हणजे शिकवणारच आहे, शिकायचं असेल तर नक्की सांगा, बघू शकता.
तर आता मी हे अगोदर बनवून ठेवलेल्या होत्या, त्याच्यामुळं ह्याचा मी व्हिडिओ बनवते. आणि आता तो म्हणजे दुसऱ्या वेळेस कशा बनवायच्या किंवा कशा डेकोरेशन करायच्या, तर त्याच्यावर एक व्हिडिओ बनवूयात. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून पण सांगा की तुम्हाला ह्यातला कोणता सेट जास्त आवडला तर, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.